नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा दत्त अवधूत एंटरटेनमेंट, स्वररंग पेण आणि दर्पण व्हिजन एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने कै पांडुरंग विठ्ठल घांग्रेकर स्मृती चषकाचे आयोजन पेणचे नाटककर्मी पांडुरंग घांग्रेकर यांचे नातजावई कौस्तुभ भिडे यांनी आपल्या सासऱ्यांची परंपरा अबाधित राखत पेणमध्ये गेली 3 वर्ष एकांकिका स्पर्धा, राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा यासह नवोदित कलाकारांना रंगमंच मिळावा या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. येत्या 27 जून रोजी पेण कौशिकी गार्डन, बोरगाव रोड येथे राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धेचे आयोजन केले आहे. रंगकर्मी कै पांडुरंग घांग्रेकर हे पेण नगरीची शान असून त्यांचं जीवनपट सिनेमाची पटकथा शोभावी असेच आहे. पांडुरंग घांग्रेकर हे थिएटरमध्ये गाण्यांची पुस्तकं विकत असत, तसेच शेंगदाणे सुद्धा विकत असत. परंतु त्यांना लागलेला कलेचा वेड पुढे एक उत्तम अभिनेता, दिग्दर्शक म्हणून घडले. पांडुरंग घांग्रेकर यांनी भावबंध या नाटकात मनोहराची भूमिका करून आपल्या अभिनयाला सुरुवात केली. पुढे नाट्यब्रह्म या नावाची नाटक कंपनी सुरू करून डॉक्टर कैलास या नाटकाचे 650 ते 700 प्रयोग केले. पांडुरंग घांग्रेकर यांनी पृथ्वीराज कपूर यांच्या पृथ्वी थिएटरच्या हिंदी नाटकातून शशी कपूर यांच्यासोबत देखील काम केले. त्यांनी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सदस्य म्हणून काम केले आहे. त्यांनी दामू अण्णा मालवणकर, प्रभाकर पाशिलकर, चित्तरंजन कोल्हेटकर, सूर्यकांत मांढरे, नयनतारा बाळधुरी, कृष्णा दळवी या दिग्गज कलाकारांसोबत काम केले आहे. ते अखेरच्या श्वासापर्यंत नाटक कलेचा व अभिनय कलेचा प्रसार व प्रचार करीत चंदनाप्रमाणे झिजले. वंदे मातरम हे त्यांचे नाटक नवोदित विद्यार्थ्यांना घेऊन राज्यभर गाजले आणि त्यांनी केले. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी कलेची जोपासना केली. आज ते आपल्या हयात नसले तरी त्यांच्या स्मृतींना उजाला देण्याचे काम त्यांचे नातजावई कौस्तुभ छाया विलास भिडे हे करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 27 जून रोजी राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धेचे कै पांडुरंग घांग्रेकर स्मृती चषकाचे आयोजन केले आहे. या स्पर्धेला महाराष्ट्रातील नाट्यकर्मींनी सहभाग घेण्याचे आवाहन कौस्तुभ भिडे यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना केले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.